सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला पुन्हा कामावर ठेवण्याचा वाद सोमवारी वलगाव ग्रामपंचायत येथील आमसभेत उफाळून आला. यात महिला सरपंच उपसरपंचात हाणामारी होऊन कार्यालयात तोडफोड झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वलगाव पोलिसांनी उपसरपंचाविरुद्ध गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. वलगाव येथील सेवानिवृत्त कर्मचारीच्या निवडीवरून ग्रामपंचायतीत सरपंच मोहिनी विठ्ठल मोहोळ व उपसरपंच महेश गुलाबराव उकटे यांच्यात सोमवार दिनांक 25 फेब्रुवारी 2019 रोजी हाणामारी झाली. सकाळी 11 वाजता आमसभेत विविध विषयावर चर्चा सुरू असताना सरपंच मोहिनी मोहोळ यांनी कृष्णराव तायडे यांच्या नियुक्तीवरून मुद्दा मांडला. तायडे हे ग्रामपंचायत येथे 20 कर्मचारी पदावर कार्यरत होते, परंतु ते गेल्या काही दिवसांपूर्वी सेवानिवृत्त झाले. गावातील पथदिव्यांचे काम रखडले, त्यामुळे सरपंच मोहिनी मोहोळ यांनी तायडे यांची रोजंदारीवर नियुक्त करण्याचा निर्णय घेतला. परंतु उपसरपंच उकटे यांनी तायडे यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतला. त्यामुळे मोहोळ उकटे यांच्यात वाद झाला. या वादांचे रूपांतर हाणामारीत झाले. शिवीगाळ आणि भांडणाने ग्रामपंचायत कार्यालय दणाणून गेले होते. या प्रकरणी सरपंच मोहिनी मोहोळ यांनी तात्काळ वलगाव पोलीस स्टेशन गाठून उपसरपंचांनी शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिल्याची तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी उपसरपंचाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मात्र ग्रामपंचायतीत झालेल्या हाणामारीच्या घटनेने संपूर्ण जिल्ह्यातील वातावरणात एकच खळबळ उडाली आहे. उपसरपंचांना त्वरित अटक करा अशी मागणी करीत सरपंच यांच्या शेकडो समर्थकांनी वलगाव बस स्थानकावर टायर जाळून चक्काजाम करण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावर टायर जाळल्याने परतवाडा अमरावती मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अचानक झालेल्या जाळपोळीमुळे वाहतुकीचा खोळंब झाला होता. पोलिसांनी घटनास्थळ गाठून परिस्थिती आटोक्यात आणली आहे. टायर जाळल्याप्रकरणी वलगाव पोलिसांनी 20 ते 25 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर उपसरपंच यांनी देखील पोलीस ठाण्यात धाव घेतली, मात्र त्यांनी तक्रार दिली नसल्याची माहिती आहे. ग्रामपंचायतीत वादानंतर सरपंच यांच्या समर्थकांनी रस्त्यावर चक्काजामचा प्रयत्न केला. वलगाव पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर तणाव निवळला. नागरिकांचा रोष पाहता काही व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केली. अप्रिय घटना घडू नये म्हणून पोलिसांनी दुकाने बंद केली होती. या संपूर्ण घटनेने वलगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नरेंद्र जावरे, जितेंद्र रोडेसह सानू खान, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, अमरावती.
ग्रामपंचायतमध्ये एक कर्मचारी, आधी कर्मचारी होता आणि मी त्यांना, ते रिटायर झाले, त्यांना मी रोजंदारीनं लावलं. तो रोजंदारीनं लावलं म्हणून त्याच्यासाठी तो वाद झाला. उपसरपंच म्हणे तुम्ही कसा काय तो माणूस लावला बा, मला त्यानं शिवीगाळ केली, शिवीगाळ केली तर बेकार शब्दात बोलला तो मला आणि मी संतापली आणि मी त्यांनी मला घाणेरड्या शब्दात बोलला म्हणून मी त्याच्या अंगावर गेली, त्याला झापड मारायला गेली तर त्यानं मला माझ्या अंगावर हात उचलला, तर त्याच्यापासून तो एवढा वाद निर्माण झाला. म्हणून एका मला याचा मला न्याय पाहिजे बा. एका बाईला एवढा त्रास होऊन राहिला, नेहमी तो त्रास देत आला मला. त्याचं म्हणणं हेच आहे बाकीच्यांचं, त्यांच्या सोबतच्याचं की बा तुम्ही राजीनामा द्यासाठी हे यायचा एवढा त्रास देणं चालू आहे मला. तर मी कधी राजीनामा दिला तर त्यांचे मन शांत होईल, पण मला राजीनामा द्यायचा नाही आहे म्हणून यासाठी मला एवढे त्रास देऊन राहिले ते.